संजय गांधी तसेच इतर योजनांचे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झाल्याशिवाय माघार नाही, भलेही प्राणाची बाजी लागली तरी बेहतर, असा दृढनिश्चय करीत शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख निलेश लंके हे गेली दोन दिवसांपासून तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. गेल्या तीन महिन्यांपासून लाभार्थी अनुदानापासून वंचित राहिल्याने त्यांना न्याय देण्यासाठी लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी दोन्ही गावांमध्ये ग्रामसभा घेऊन प्रस्तावांची सत्यता पडताळण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दोन्ही गावात ग्रामसभांचे आयोजन करण्यात आले. हिवरे कोरडा येथील ग्रामसभेत सर्व सदुसष्ट प्रकरणांना मंजुरी दिली, तर गोरेगाव येथील सरपंचांनी ग्रामसेवक हजर नाहीत, अजेंडा देण्यासाठी सात दिवसाचा कालावधी हवा असे कारणे देत ग्रामसभा पुढे ढकलली. परिणामी प्रशासनाने प्रयत्न करूनही आंदोलनापूर्वी या वादावर तोडगा निघू शकला नाही. त्यानंतर निलेश लंके हे अन्यायग्रस्त लाभार्थी तसेच शेकडो समर्थकांसह तहसील कार्यालयात दाखल झाले आणि तहसीलच्या आवारात वृक्षारोपण करून त्यांनी आमरण उपोषणास प्रारंभ केला. तहसीलदार भारती सागरे यांनी लंके यांना चर्चेसाठी दालनात आमंत्रित केले, परंतु जनतेचा प्रश्न आहे, जनतेसमोर येऊन बोला अशी भूमिका लंके यांनी घेतली. पोलीस निरीक्षक हनुमंत गाडे यांनीही मध्यस्थीचा प्रयत्न केला, मात्र त्यातही यश आले नाही. अखेर सागरे यांनी स्वतः उपोषणस्थळी येऊन चर्चा केली. हिवरे कोरडाचा प्रश्न सुटला असून ग्रामसभेनंतर गोरेगावचाही प्रश्न मार्गी लागेल असे सागरे यांनी सांगितले. परंतु या योजनांसाठी राज्यात कुठे ग्रामसभा झाली आहे का असा प्रतिप्रश्न करीत जोपर्यंत खात्यावर रक्कम जमा होत नाही तोपर्यंत माघार न घेण्याचा निर्धार निलेश लंके, अन्यायग्रस्त लाभार्थी तसेच समर्थकांनी घेतल्याने आंदोलन दुसऱ्या दिवशी सुरूच होते.
तीस तीन दोन हजार अठराला संजय गांधी निराधार कमिटीची पारनेर तालुक्याची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये दोन कमीत कमी एकवीसशे प्रकरणं त्या मिटिंगमध्ये सादर झाले. त्यामधील दोन हजार प्रकरणं मंजूर झाले. दोन हजार प्रकरणामध्ये गोरेगाव पारनेर तालुक्यात एक गोरेगाव आणि हिवरे कोरडा या गावातील दोनशे दहा प्रकरणे ते मिटिंगला मंजूर झाल्यानंतर दहा चारला त्या संजय गांधी कमिटीच्या अध्यक्षाने स्थगितीचं पत्र दिलं. स्थगितीचं पत्र दिल्यानंतर त्या त्या दोनशे दहा लोकांच्या लाभार्थींचे पेमेंट त्यांनी वर्ग केले नाही. ज्यावेळेस आम्ही चौकशी करायला गेलो त्यावेळेस त्यांनी उडवाउडवीचे उत्तर द्यायला सुरुवात केली. उडवाउडवीचे उत्तर द्यायला सुरुवात केल्यानंतर नऊ तारखेला मी कलेक्टर साहेबांना उपोषणाचा इशारा केला. उपोषणाचा इशारा केल्यानंतर अकरा तारखेला तालुक्यातील तहसीलदारांनी हिवरे कोरडा आणि गोरेगाव येथे ग्रामसभेचं आयोजन केलं. त्यावेळेस गोरेगावमध्ये ग्रामसभा झाली नाही. त्या ठिकाणच्या सरपंचांनी आम्हाला सात दिवसाची मुदत हवी म्हणून ग्रामसभा होऊन दिली नाही. हिवरे कोरडा येथे ग्रामसभा झाली. त्यानंतर आमची मागणी मागणी एकच आहे की ज्या दोनशे दहा लाभार्थीचे प्रकरण आहे त्यांना ते पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा झाले पाहिजे. काल आम्ही सकाळी अकरा वाजता उपोषणाला बसल्यानंतर पाच वाजेपर्यंत प्रशासनाचा कुठलाही माणूस आमच्याकडे संपर्कात आला नाही.
पाच वाजता तहसीलदार आल्यानंतर आमच्या काही मागण्या मान्य झाल्या नाही. आमची मागणी एकच आहे की ते सगळं सर्व पैसे त्या लाभार्थीच्या अकाउंटला जमा झाले पाहिजे. तुम्हाला ग्रामसभा घ्यायची तर मान्य, तुम्ही तालुक्यातील ज्या ज्या गावांनी आजपर्यंत जे प्रकरणं मंजूर झाली त्या ठिकाणी ग्रामसभा घेतली का? महाराष्ट्रात ती पहिली घटना आहे का त्या दोन गावांसाठीच ग्रामसभा लावली, बाकी गावात कधी ग्रामसभेचं आयोजन सुद्धा नाही केलं. मग असा नाही का? आणि ज्या संजय गांधी कमिटीच्या अध्यक्षांनी जे स्थगितीचं पत्र दिलं त्यांना अधिकार आहे का? ती चौकशी केली का? त्यांना अधिकार सुद्धा नाही. त्याला अधिकार आहे प्रांताला, पण प्रांताला अधिकार कधी आहे? ते प्रकरण मंजूर करण्याच्या आधी अधिकार आहे. तुम्ही ज्यावेळेस प्रकरण मंजुरीला तुमच्या टेबलवर आले, तुम्ही तपासणी केली, त्या संजय गांधी कमिटीचा सचिव तहसीलदार असतात, त्या प्रकरणाची तपासणी केली, तपासणी तर तुम्ही नामंजूर करायला पाहिजे होते ना प्रकरण. तुम्ही मंजूर केल्यानंतर काहीतरी राजकीय आकसापोटी हे प्रकरण सगळे ना यांचं पेमेंट वर्ग होऊन दिलं नाही. हे सर्व राजकारण आहे. आणि जे तालुक्याचे असो जिल्ह्याचे जे अधिकारी ते सुद्धा कुठल्या तरी राजकीय पदाधिकाऱ्याच्या दावणीला बांधलेले आहे. आणि मी सर्वात महत्त्वाचा आत्ता आमच्याकडे एक दहा मिनिटापूर्वी नगर विभागाचे प्रांत दानिज म्हणून येऊन गेले, त्यांना सुद्धा कुठल्या गोष्टीचं उत्तर देता नाही आलं, ते सुद्धा शिवी देऊन आत गेलेले. त्यांचा मी प्रथमतः निषेध करतो. आंदोलन जरी शांततेच्या मार्गाने आजपर्यंत चालू असलं तर आंदोलन कुठल्या पद्धतीने वळण घेण्यास मी सांगू शकत नाही. माननीय अध्यक्ष संजय गांधी समिती पारनेर यांनी त्यांच्याकडील पत्र दिनांक दहा चार दोन हजार आठ अन्वये मौजे गोरेगाव येथील एकशे सात प्रकरणे व हिवरे कोरडा येथील सदुसष्ट प्रकरणाचे बाबतीत स्थगिती दिलेली आहे. आणि त्या संदर्भात त्या स्थानिक संजय गांधी कमिटीचे आणि आमच्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांचं पत्र आहे. तीस मार्च दोन हजार अठरा रोजी झालेला संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजना अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या लाभार्थ्याचे प्रकरणामधील मौजे गोरेगाव हिवरे कोरडा येथील लाभार्थ्यांचे प्रकरणे मंजूर यादीत योग्य नसल्याचे मादे माझ्या निदर्शनात आणून देण्यात आले. सबब या दोन गावातील मंजूर प्रकरणास मी स्थगिती देत आहे. त्यांना अधिकार आहे का स्थगिती देण्याचा? तो मी जी आर काढला, त्यांना कुठल्या पद्धतीचा अधिकार नाही. शासनाचा जी आर आहे ना. हे सर्व कुठल्याच प्रकारचा निकषाचा अभ्यास न करता त्यांनी काहीतरी पत्र द्यायचं, तालुक्याच्या अधिकाऱ्यांनी काय तोच फॉरवर्ड करायचं आणि ते पेमेंट वर्ग करायचं. याच्या मागं कारण फक्त राजकीय कारण आहे.
तीन ते चार महिने होत आले तसे आमचे प्रकरणं झालेले आहेत झालेले आहेत पण त्याच्यानंतर आमचे पैसे काय खात्यावर जमा झालेले नाही. आम्हाला काही पत्र कोणाचं आलं नाही. आम्ही दोन दिवस झाले तसं इथं उपोषणाला बसलो, बिना अन्नाना पाण्याचे लेकरं बाळं सोडून. आम्ही ह्या कार्यकर्त्यांचं काय केलं?
किती दोन हजार दोनशे का शंभर प्रकरणं होते ते मंजूर झाले. हिवरेंगोऱ्या गावाने काय केलं, काय केलेलं आहे नेमकं ह्या लोकांनी? तुम्ही गुन्हा दाखवून द्या, कार्यकर्ते जे असते ना हे दोन गावचा गुन्हा दाखवून द्या का बा हा गुन्हा तुमच्याकडे आहे. आता आमचे फक्त पैसे आमच्या खात्यावर जमा झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. बाकी काही झालं ना आम्ही आत्महत्या सुद्धा करायला तयार आहे, तसं काही नाही. आम्हाला नाही भेटलं तर नाही भेटू द्या, पण बाकीच्यांना ज्या विधवा बाया आहेत ज्यांना कुठलाच आधार नाही त्यांना तरी तुम्ही भेटू द्या.
चालू करा, आम्हाला काहीच आधार नाही. माझा मालक तर अपंग आहे, जागे होय एकदम. आता हे कालचे धरून इथे येऊन बसले तर घरी किती क ओरडत असेल ते म्हातारं. आणि घरसुद्धा राहायला नाही आम्हाला, घरकुल भेटलेलं आहे त्याच्यामध्ये राहतो आम्ही. लई वावर नाही, काय नाही, शेती बीती काहीच नाही आम्हाला, हातावरच पोट आहेत आमचं. हे अशी अडथळा घालतात लोक. काय आम्ही केलं यांचं? हं? हा बुवा, आम्ही काही के- यांच्यासाठी काही नाही केलं का? गावातले कार्यकर्ते का महिना यांना मतदान द्या, यांना दुनिया द्या, यांना फलानं करा, आणि हे गरीब लोकांना असं.
प्रतिनिधी रोहित पाटील, MY NEWS, Ahmednagar.